हॅलो
हा बोला.
आव्हाड साहेब, का हो तुम्ही आमच्या धनगर समाजाबद्दल सारखं कधी कधी काय बोलताय, काय बोलताय?
This call will be recorded.
आमचं काय वावड बिवड आहे का तुम्हाला? हॅलो.
मी कोणाला काय बोललो?
हा,
मी कोणाला काय बोललो?
तुम्ही समाजाविषयी ह्याच्या आधी बी बोलला, परत आमच्या नेत्यांवरून बी बोलताय का? तुम्हाला आमचा धनगर समाज पटत नाही का, आवडत नाही का?
तुमच्या समाजाबद्दल मी कधी काय बोललो?
तुमच्या नेत्यांनी सांगितलं
तुमच्या सम तुमच्या समाजाबद्दल मी कधी काय बोललो?
ह्याच्या आधी बोललाय ना तुम्ही, माफी मागितली.
काय काय
मल्ला मल्हाररावचा मल्ल्या झालेला बोलला का नाही?
मल्हाररावांचं मल्हाररावांचं मी जे काय बोललो होतो त्याच्याबद्दल मी माफी मागितली.
हा हा नाही नाही, पण का म्हणून तुम्ही तसं करताय का? तुम्हाला आमची समाजाची माणसं मतदान करत नाही हा
मग काय अजून काय केलं मी? मी कोणाला मंगळसूत्र चोर थोडी मी कोणाला म्हणालो? कोणाच्या नावाने थोडी बोललो मंगळसूत्र चोर.
अ, नाही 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 नाही, मग मंगळसूत्र चोर तुम्हाला माहित आहे ना काय? ती झालं नाही, राजकीय झालं हो, बोलण्यास भाग हो. तुम्हाला टार्गेट, हा, मग तुम्ही तसं टार्गेट करून जर करायचं असेल तर तसं सांगा समाजाला, आम्ही समाजापासून पाठवू की बाबा.
मग बस झालं, राजकीय तर राजकीय ठेवा. नाही नाही, मग तुमच्या मी मंगळसूत्र चोर कोणाला म्हणालो का?
हा
कोण आहे का मंगळसूत्र चोर आहे का कोणी?
नाही नाही, पण तुम्ही कुणाला उद्देशून बोलला हे म- सगळ्या महाराष्ट्राला कळलंय ना. हो हा.
असं आहे, तुम्हाला ज्याचं नाव घ्यायचं आहे ना त्यांना जरा विचारा तुम्ही काय केलं आधी.
हं. हा, काय केलं त्यांनी? त्यांनी काय केलं सांगा ना. आम्ही बघा, आमचा जो नेता असला, समाजाचा जर घटक असेल, नेता असेल, ते जर चुकला असेल तर त्या त्या बी माणसाला आम्ही बोलू ना.
मी तिथनं येत होतो, ऐका ऐका, आजपर्यंत त्या माणसाच्या माझ्या राजकीय जीवनामध्ये त्या माणसाचं नाव सुद्धा मी तोंडातनं काढलेलं नाही कधी
हा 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 मग
माझ्या आयुष्यात त्या माणसाचं. आणि मी चांगल्या चांगल्यांच्या नावाला घाबरत नाही, पण त्या माणसाचं मी नाव सुद्धा घेत नाही कधी तोंडातनं.
हा. नाही नाही, हो का, कसं आहे माहिती आहे का, चांगल्या चांगल्याच्या नावाला तुम्ही घाबरा न घाबरा.
ऐका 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 ऐका.
बघा, तु- तुम- तुम्ही अं, किती जरी स्ट्रॉंग असला काय असेल तर धनगर समाजाला नादी लागू नका, तुम्हाला सोपं जाणार नाही. हा, ऐकतोय ऐकतोय, बोला. हा हा, बोला बोला.
हा, मी तिथनं येत होतो तर ज्याचं नाव तुमच्या डोक्यात आहे ना तो तिथे मुलाखत देत उभा होता.
हा हम्म. डोक्यात नाही काळजात आहे आमच्या डोक्यात काळजात आहे.
अरे ऐक रे आता, ऐक रे, ऐक रे आता, ऐकायचं ऐकायचं तर ऐक, नाही तर फोन ठेवून देईन.
ऐकून घ्या दोन मिनिटं. मी काय भाजपचा, ऐकून घ्या. एक मिनिट ऐका, एक मिनिट आमदार साहेब ऐका. नाही नाही, एकच सेकंद ऐका तुम्ही. तुम्हाला वाटेल की मी भाजपचा कार्यकर्ता बिर्यकर्ता आहे म्हणून.
तुला ऐकायचं तर ऐक, नाही तर फोन ठेवून देईन मी.
आम्ही भाजपचा कार्यकर्ता नाही. समाजाचा, आमच्या समाजात जरी एनसीपीत असो, भाजपमध्ये असो, तो आमचा आहे.
ऐक, मी काय म्हणतो ते ऐक. तुझ्या नेत्यांनी काय केलं ते ऐक.
हा हा हा
तुझ्या नेत्यांनी काय केलं ते ऐक.
मी तुम्हाला आवाजाव बोलतोय, तुम्ही मला अरतुर बोलताय. मला तुला आवाजाव अरतुर बोला येतंय.
मग आता तू जर ऐकणारच नसशील तर कसं व्हायचं? मी आवाज आवाज करत होतो ना.
मला तुला अरतुर बोला येतंय, मला तुला अरतुर बोला येतंय भाऊ.
अरे भाऊ, मी तुला मी तुला अरे तुला करत होतो का?
हा,
मी तुला बोलतो ऐक माझं, ऐक माझं, ऐका माझं.
मला मी आता तुला अरतुर बोलतो, बोल. हा बोल.
ऐका, मी तिथनं येत होतो.
हा हा
माझं तुमच्या नेत्याशी काही घेणं देणं नाही, काही संबंध नाही, मी कधी त्याच्याशी बोलतही नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
हा हा
तिथे ते नक्षल काहीतरी बोलता बोलता म्हणाले, काही नक्षली लोक असतात जे गाजाचा टी शर्ट घालून पण फिरत असतात.
हा
हा गाजाची टी शर्ट मी घातला होता.
हा. अहो तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही मला सांगताय, आम्ही ती बाईट सगळी टीव्हीवर बघितली.
हे काय बोलायची गरज होती तुमच्या नेत्याने?
तुम तुम्ही पाठीमागणं येत आहे, त्यांनी बघितले तर का हो तुम्हाला? हा, तुम्ही शर्ट घातला होता, तुम्ही घातला होता.
अहो, तो तिथे ते तुमचा नेता काय बोलला त्या नेत्याला विचारा की तुम्ही हे बोललात का?
हा, आम्ही बघितलं, तुमचं बी बघितलंय, त्यांचं बी बघितलंय. हो, तुम्ही ऑन कॅमेरा सगळं तयार करून तुम्ही बाईट दिली.
हा, म्हणजे मी वेडा माणूस नाही आहे. मला मला कोणी चिमटा काढला, ऐका माझं, मला कोणी चिमटा काढला,
हा, बघा, तुम्हाला कोणी काढू न काढू, ऐकून घ्या आमदार साहेब, तुम्हाला कोणी काढू न काढू, आम्हाला त्याच्या आम्ही राजकीय ह्याच्यात बोलणार माणसं नाही. पण जर समाजाच्या विषयी तुम्ही ह्याच्या आधी बी चुकलाय, ह्याच्या ह्याच्या आधी बी तुम्ही चुकलाय.
मला कोणी चिमटा काढला, मी मला कोणी चिमटा काढला, मी मला कोणी चिमटा काढला, मी याला कोणी चिमटा काढला तर मी चिमटा सहन करत नाही.
तुम्हाला वाटत असेल की तुमच्या मागं पाठबळ मोठं आहे, पण आता आम्ही समाजाची अशी मानसिकता आहे. हा. हं. आमच्या नेत्यावर जर
माझ्या मला कोणी चिमटा काढला तर मी चिमटा सहन करत नाही.
हं. हा, आमच्या नेत्यावर जर अभद्रपणे शब्द बोलले तर आम्ही विचार करत नाही ना.
मला चिमटा काढायचा नाही, मला चिमटा काढायचा नाही.
हो, आम्ही काय गांडूची अवलाद नाही, धनगराची अवलाद आहे आमची बी. हो, आम्ही काय.